स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया मऊ लुसलुशीत स्पॉन्जी असा रवा केक. हा रवा केक आपण वाटीमध्ये बनवलेला आहे. अगदी छोट्या छोट्या वाट्या घेऊन हा कुकरमध्ये अर्ध्या तासाच्या आतमध्ये हा केक होतो. पहा इथं फार सुंदर हा केक झालेला आहे. अगदी मऊ लुसलुशीत, तोंडात टाकताच विरघळणारा असा स्पॉन्जी केक. अगदी लहान मुलांना पटकन उचलून खातील असा हा वाटी केक झालेला आहे. पहा इथं फार छान केक होतो. चला तर वेळ न घालवता आपल्याला याची साहित्यकृती तर पाहायची आहेच, पण त्याच्या आधी हा केक मी तुम्हाला दाखवते, कट करून दाखवते. एवढा छान जाळीदार केक झालेला आहे. झटपट होणारी रेसिपी आहे. सहज सोप्या पद्धतीने कोणीही करू शकेल इतकी छान पटकन होणारा हा केक आहे. अर्ध्या तासाच्या आतमध्ये आपण हा केक कुकरमध्ये करू शकतो. पहा इथं ओव्हनची गरज पडत नाही आपल्याला, अगदी कुकरमध्ये सहज सोप्या पद्धतीने केक होतो हा. पहा सुंदर असा हा केक आपला झालेला आहे. मी दाखवते तुम्हाला. आणि एवढा छान जाळीदार झालेला आहे, अगदी स्पॉन्जी मऊ लुसलुशीत, तोंडात टाकताच विरघळेल असा. अगदी लहानांपासून वयोवृद्धांपर्यंत हा केक सगळे ट्राय करू शकतात. पहा इथं. आणि सहज सोप्या पद्धतीने मला केक येत नाही असे म्हणणारे सुद्धा हा केक बनवू शकतात. एक कप इथं बारीक रवा घेतलेला आहे आपण. पहा इथं एकदम बारीक रवा घ्यायचा आहे आपल्याला. झिरो नंबरचा रवा जर तुम्हाला मिळाला तर फार छान. एक कप बारीक रवा घ्या, त्याच कपाने अर्धा कप मैदा घ्या. पहा इथं त्याच कपाने पाव कप इथं तूप घ्या. तूप किंवा रिफाईंड तेल घ्या, कोणतंही उग्रवासाचं तेल घेऊ नका. त्याचबरोबर तीन चमचे इथं कस्टर्ड पावडर घ्यायची आपल्याला. त्याचबरोबर एक कप साखर घ्यायची, त्याचबरोबर टुटी फ्रुटी घ्यायची आणि एक छोटी वाटी दही घ्यायचं आहे. हे दहीसुद्धा अर्धा कप तुम्ही घ्या. एक कप जर रवा असेल तर त्याला अर्धा कप दही घ्या. आणि दही आंबट घ्यायचं नाही आहे, ताजं दही घ्या. आता कुकरच्या भांड्यामध्ये हे सगळं मिश्रण आपल्याला एकत्र करायचं आहे. पहा इथं असं जर तुम्ही सेपरेट करायला गेलात तर फार वेळ लागतो केक करायला, पण कुकरच्या भांड्यामध्ये जेव्हा हे मिश्रण सगळं घ्याल तेव्हा छान असं हे मिश्रण तयार होतं आणि झटपट होतं, वेळ लागत नाही. कस्टर्ड पावडर एक दोन ते तीन चमचे घ्या. व्हॅनिला कस्टर्ड पावडर असल्यामुळे इथं आपल्याला दुसरं कोणतंही इसेन्स वापरायचं नाही आहे. आता ही साखरही मी तुम्हाला मोजून दाखवते. एक कप रवा ज्या कपाने मी मोजून घेतला त्याच कपाने अर्धा कप इथं साखर मी घेतलेली आहे. साखरेचं प्रमाण थोडंसं जास्तीही तुम्ही ठेवू शकता. मला एवढं अर्धा कप साखर हवी तेवढी मी घेतलेली आहे. झटपट होणारा केक आहे, फार सुंदर होतो, तुम्ही करून पहा. त्याचबरोबर इथं दही घेतलेलं आहे मी. हे दही एकदम ताजं दही आहे, आंबट दही घ्यायचं नाही आपल्याला. आणि थंड दही फ्रीजमधलं घेऊ नका, रूम टेम्परेचरचं दही घ्या. हे सगळं मिश्रण एकसारखं आपल्याला करायचं आहे. याच्यामध्ये आत्ता आपल्याला तूप मिक्स करायचं नाही आहे. आता मी तूप घेतलेलं आहे, पण तुपाच्या जागेवर तुम्ही इथं रिफाईंड तेलाचाही वापर करू शकता. रिफाईंड तेल घ्या, कोणत्याही उग्रवासाचं तेल इथं वापरायचं नाही. हे ब हे पहा, अगदी पाच ते सहा मिनिटासाठी मिक्सर एकसारखा लावला मी आणि अशा प्रकारे आपलं मिश्रण झालेलं आहे.
आता इथं जर तुमचं मिश्रण फार घट्ट झालं तर तुम्ही थोड्याशा दुधाचा इथं वापर करू शकता. आणि अशा पद्धतीने हे मिश्रण व्हायला पाहिजे, एकसारखं त्या भांड्यातून आपल्या बाउलमध्ये पडायला पाहिजे. आता हे मिश्रण करून झालं आपलं. आता आपण तूप घेऊया त्याच्यामध्ये. पाव कप मी तूप घेतलेलं आहे, पण पुन्हा सांगितल्याप्रमाणे तुपाच्या ऐवजी तुम्ही रिफाईंड तेलाचा इथं वापर करू शकता. चमच्याच्या साह्याने एकसारखं आता हे तूप आपल्याला या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी दोन ते तीन मिनिटांसाठी चांगलं असं व्यवस्थित हे फेटून घ्या. पहा इथं आता आपण डेकोरेशनसाठी टुटी फ्रुटी घेतो इथं. त्याचप्रमाणे मुलांना ही टुटी फ्रुटी केकमध्ये फार आवडते, म्हणून थोडंसं आपण आधी केकमध्येही मिक्स करूया. या ठिकाणी तुम्हाला आवडणाऱ्या ड्रायफ्रूट्सचाही तुम्ही वापर करू शकता. हे पहा, एकसारखं आता हे टुटी फ्रुटी घालून आपल्याला पुन्हा चमच्याच्या साह्याने हे मिश्रण एकसारखं मिक्स करून घ्यायचं. आता पंधरा ते वीस मिनिटांसाठी आपण हे साईडला ठेवून ठेवूया आणि आपण वाट्यांना तूप लावून वाट्या ग्रीस करून घेऊया. पहा इथं आतल्या साईडने मी वाट्यांना तूप लावलं आणि वरून थोडासा मैदा भुरभुरला आहे. पहा इथं जर तुमच्याकडे बटर पेपर असेल तर इथं तुम्ही बटर पेपरचा वापर करून घ्या. आता पंधरा ते वीस मिनिट झालेले आहेत. आता आपण इथं बेकिंग पावडर घेऊया. एक छोटा चमचा चहा पावडरचा चमचा घेतलेला आहे मी. एक चमचा बेकिंग पावडर, अर्धा चमचा खाण्याचा सोडा घेतलेला आहे. पहा इथं. आणि बेकिंग पावडर सोडा तुमच्याकडे नसेल तर तुम्ही एक पाऊच इनोचा इथं वापरू शकता. थोडंसं दूध मी घालते आणि हा बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा ॲक्टिवेट करून घ्यायचा आहे आपल्याला. आणि पुन्हा एकदा चमच्याच्या साह्याने सगळं हे एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. जेवढं होईल तेवढी हवा आपल्याला याच्यामध्ये भरून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकत असाल एकसारखं आणि एका डायरेक्शनमध्ये आपल्याला हे फिरवून याच्यामध्ये या मिश्रणामध्ये हवा भरून घ्यायची. पहा छान असं जेवढं तुम्ही हे मिक्स कराल एक पाच ते सहा मिनटासाठी एकसारखं मिक्स करून घ्या. पाच मिनटं तुम्ही एकसारखं हे मिक्स करून घ्या आणि मिश्रण छान असं फुलवून घ्यायचं आहे आपल्याला हे, म्हणजे केक आपला छान फुगून येतो. हा पहा सुंदर असं झालेलं आहे आपलं मिश्रण. आणि अशा पद्धतीने आपल्याला हे केकचं मिश्रण करायचं आहे. मी सांगितल्याप्रमाणे जर तुमचं घट्ट होत असेल तर थोडंसं दूध, रूम टेम्परेचरचं दूध तुम्ही याच्यामध्ये घेऊ शकता. आता या वाट्यांमध्ये मी खालच्या साईडला टुटी फ्रुटी घेते. आपण ही टुटी फ्रुटी डेकोरेशनसाठी वापरतोय. इथं तुम्ही ड्रायफ्रूट्सचाही वापर करू शकता. आता ह्या वाट्यांमध्ये हे केकचं मिश्रण आपण भरून घेऊया. पूर्ण वाट्या गच्च भरू नका, थोडंसं वरच्या साईडला थोडीशी जागा ठेवा, नाही तर मग केक आपला वाटीच्या बाहेर येतो. पहा इथं. आणि मी काय केलेलं आहे, एक दहा मिनटासाठी कुकर छान प्रीहीट करून घेतलेले आहेत. पहा आपण ओव्हनमध्ये करणार नाही आहे, आपण कुकरमध्ये हा केक करतोय. तर दहा मिनटासाठी कुकर छान आपल्याला गरम करून घ्यायचा आहे. मिडियम गॅ गॅ मंद गॅसवरती कुकर एक दहा मिनटं झाकण लावून शिट्टी आणि रिंग काढायची कुकरची आणि दहा मिनटं हा कुकर गरम करून घ्यायचा आहे आपल्याला. पहा इथं थोडीशी टुटी फ्रुटी मी वरच्या साईडने टाकलेली आहे, कारण माझ्या घरामध्ये लहान मुलं खाणारी आहेत तर त्यांना हा केक अगदी आवडायला पाहिजे म्हणून मी थोडासा आकर्षित आकर्षित करत आहे. तर इथं पहा हा कुकर मी छान गरम करून घेतलेला आहे, झाकण लावलेलं आहे आणि दहा मिनटासाठी कुकर गरम केला. खालच्या साईडला थोडंसं मीठ टाकलं, कुकरची जाळी टाकली आणि जाळीवरती आता ह्या वाट्या आपण ठेवूया. छोट्या छोट्या वाट्या मी घेतलेल्या आहेत. पहा इथं आता ह्या चार वाट्या माझ्या कुकरमध्ये बसलेल्या आहेत. आता झाकण लावूया आपण आणि तीस मिनटासाठी मंद गॅसवरती हा केक आपल्याला करून घ्यायचा आहे. पहा इथं गॅस मंद ठेवलेला आहे मी आणि मंद गॅसवरती तीस मिनिट तीस ते पस्तीस मिनटासाठी हा केक बेक करून घ्या तुम्ही. तीस मिनटं तर पुष्कळ झाली. त्याचबरोबर माझं थोडंसं मिश्रण शिल्लक राहिलं होतं, हे मिश्रणही मी एका पातेल्यामध्ये काढून घेतलं आणि याचाही आपण केक बेक करायला घेऊया. आणि अशा पद्धतीने तीस मिनिट आपले झालेले आहेत. बरोबर तीस मिनिट म्हणजे मी साडेनऊला केक लावला होता, तो दहा वाजता मी काढलेला आहे. सुंदर असा केक फुलून वरती आलेला आहे, पाहू शकत असाल तुम्ही, अगदी वाट्या पूर्ण गच्च भरलेल्या आहेत. आणि अशा पद्धतीने आपला वाटी रवा केक तयार झालेला आहे. आता हे काढून घेऊया आपण आणि दुसरा केकही मी तुम्हाला दाखवते. इथं प्लेटमध्ये ह्या वाट्या मी काढून घेतल्या आणि गरम आहेत वाट्या, थंड झाल्यानंतर केक आपल्याला काढून घ्यायचा, पण तोपर्यंत एका नॅपकिनच्या साहाय्याने ह्या वाट्या झाकून ठेवा, म्हणजे वरचा केक कडक होत नाही. आणि हा केकही आपला फार छान झालेला आहे. पहा तुम्ही, छोट्या कुकरमध्ये हाही केक मी करून घेतलेला आहे, जे आपलं मिश्रण शिल्लक होतं त्याचं. आता हे पण आपण नॅपकिनच्या साहाय्याने झाकून ठेवूया, कारण झाकल्यानंतर वरच्या बाजूला केक कडक होत नाही. आणि अशा पद्धतीने आपला केक तयार झालेला आहे. मी कट करून दाखवते पुन्हा एकदा तुम्हाला. सुंदर असा स्पॉन्जी रवा केक आपण बनवलेला आहे. अगदी मुलांना सहजपणे सहज सोप्या पद्धतीने कोणीही हा करू शकतो आणि मुलांना इतका आवडतो हा केक. तुम्ही करून पहा. व्हॅनिला एसेन्समुळे, माझ्याकडे व्हॅनिला एसेन्स वापरलं नाही मी, पण कस्टर्ड पावडर व्हॅनिलाची असल्यामुळे ह्याला सहज असा व्हॅनिलाचा मस्त असा स्मेल आलेला आहे. आणि अशा पद्धतीने तुम्ही रवा केक करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जाळीदार मस्त स्पॉन्जी रवा केक तयार आहे. धन्यवाद मंडळी.